रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळं स्वागत आहे. आता बघा, दिवस मावळा गेलेला आहे. इथं आपल्याला एक वनस्पती भेटली, रामकाठी म्हणते तिला. हिला ओरिजिनल अशी बघा किती उंच आहे. तर ही गोडे बाबळीमधूनच मोडल्या जाते. तर ही औषधाला चालते. हिला जास्त काही साखळ्या ही लागत नसतात, मापात लागते, सरळ जाते शेंडे नसते, वाकडं अजिबात जात नाही. तरी असे एक इथं वनस्पती भेटली म्हणून म्हणलं. बघा, हे असं ही वनस्पतीचं ही आकार आहे. जरा अशी मोप उंच होते फक्त जास्त, जेवर तोडीत नाही तोपर्यंत अशी उंचच जाणार, शेंडे शेंडेवरी वाढत चालणार, तगारेवर तगारे, तगारेवर तगारे. नाही रुस्तम भाई? तर ही आता सध्या उंची बघा, जवळजवळ नाही म्हणलं तरी ह्याची 35-40 फूट उंची आहे ह्याची, एवढी उंच आहे आणि अजून उंचच जायला लागली या. तरी असे हे रामकाठी म्हणून बाबळ असते. रामकाठी बाबळ ही देवबाबळीमधूनच मोडल्या जाते. तिच्या वनस्पतीत चार जाती असतात प्रत्येकात, तसे हे रामकाठी. रामकृष्ण हरी माऊली.